मित्रांनो, कोरोना काळात जगभरात एक सर्वात मोठी कार्यप्रणाली अंमलात आली, ती म्हणजे वर्क फ्रॉम होम. या कार्यप्रणालीमुळे अनेक कंपन्यांनी कोरोना संसर्ग वाढू नये म्हणून कर्मचाऱ्यांना घरून काम करण्याची मुभा दिली होती. मात्र कोरोनाचा प्रादुर्भाव कमी झाला, ऑफिस पुन्हा सुरू झाली, तरीही वर्क फ्रॉम होमची पद्धत बंद झालेली नाही. त्यामुळे आजही अनेक कंपन्यांमध्ये कर्मचाऱ्यांना घरून काम करण्यास सांगितलं जात आहे. यामध्ये अनेकांना घरून काम करणं आवडते, कारण घरातून काम केल्यामुळं त्यांना प्रवास करावा लागत नाही, शिवाय घरातील लोकांना वेळही देता येतो. त्यामुळे नंतरच्या काळात ज्या कंपन्यांनी वर्क फ्रॉम होम बंद केलं तेथील अनेक कर्मचारी काम सोडत असल्याची धक्कादायक माहिती समोर आली आहे. यामुळेच ऑफिसला जाणं, चालणं, घराबाहेर पडणं यासारख्या गोष्टी कमी झाल्या आणि बैठी जीवनशैली अंगवळणी पडू लागली. साधारणपणे दिवसातील सहा किंवा सहा पेक्षा जास्त तास जे लोक बसून किंवा झोपून काढतात त्यांची जीवनशैली ही बैठी जीवनशैली असल्याचं समजलं जातं. मानवी शरीर हे दोन पायांवर तोलून धरण्यासाठी बनलेलं आहे. ताठ म्हणजेच अपराईट स्थितीत शरीरातील अवयव त्यांची कार्य जास्त चांगल्या प्रकारे करू शकतात. हृदय, फुफ्फुस इत्यादी अवयव तसंच शरीराची उत्सर्जन व्यवस्था चालत्या फिरत्या शरीरात उत्तम प्रकारे काम करतात असं डॉक्टर सांगतात. सलग खूप तास बसून राहण्यानं पायाचे स्नायू अशक्त होत जातात, कारण त्यांना पुरेशा प्रमाणात ऑक्सिजन मिळत नाही, रक्ताभिसरण मंदावतं, त्यामुळे पाय जड वाटणं, सुजणं अशा तक्रारी वाढतात. बैठे काम करणाऱ्यांमध्ये कंबरदुखीचं प्रमाण जास्त असतं, त्यामुळेच हल्ली सिटिंग is new smoking असं म्हटलं जात आहे. आता सिटिंग is new smoking म्हणजेच बैठी जीवनशैली ही धूम्रपानाप्रमाणे आहे असं का मानलं जातं, हे जर जाणून घ्यायचं असेल तर व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन मध्ये दिलेल्या लिंकवरती क्लिक करा आणि लेख वाचा. तुमच्या सगळ्या प्रश्नांची उत्तरं तुम्हाला तिथे मिळतील. धन्यवाद.